हा नरदेह प्राप्त झाल्यानंतर आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना जे जे आम्हाला प्राप्त होतंय, जे जे आम्हाला मिळतंय, मग त्याच्यामध्ये सर्व साधन संपत्ती असेल, माणसं असतील, मित्र असतील, सोयरे असतील, आमच्या घरातली काही मंडळी असेल, जे जे आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला प्राप्त होतंय ना, ते आमच्या मनासारखं असेल तर त्याला आम्ही आमचं करतोय, आपलंसं करतोय. माणसं सुद्धा मनासारखी भेटली की मग आपण काय करतोय, त्यांना आपलीसी करतोय, बरं का. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली, मनासारखी भेटली की ती माझी म्हणून आपण स्वीकारतोय, ती माझी आहे, बरं का माऊली. मनाविरुद्ध जर असेल ना काही तर ती माणसं असोत नाही तर वस्तू असोत, माणूस आपलंसं करत नाही, नाही का. ज्याला आम्ही आमचं समजतोय ना, आमचं म्हणून ज्याला आम्ही जवळ करतोय ना, त्याच्याविषयी आमच्या अंतःकरणामध्ये आसक्ती निर्माण होत असते. आसक्ती म्हणजे काय? ते माझं आहे ना ते माझंच राहावं, ते माझं आहे ना ते मलाच मिळावं, आसक्ती निर्माण होत असते. त्याला ममत्व म्हणतात. ममत्व निर्माण होत असते, ते माझं आहे, ममत्व. आणि आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना ज्याच्याविषयी आमच्या अंतःकरणामध्ये ममत्व निर्माण होतंय, माझं ही भूमिका निर्माण होते, त्याचंच अखंड स्मरण आम्हाला राहते, त्याचीच आठवण आम्हाला राहते, बरं का. आम्ही घर सोडून बाहेर कामाधंद्याला गेल्यानंतर आमच्याच मुलांची आठवण आम्हाला राहते ना, आमच्याच घरच्यांची आठवण आम्हाला राहते की नाही? आम्हालाच प्राप्त झालेल्या सगळ्या वस्तू, सगळं जे जे काही असेल ते आम्ही आठवतोय की नाही? लोकांच्या मुलांची आठवण नाही होत कारण ती माझी नाहीत. लोकांच्या घराची आठवण नाही होत कारण ते माझं नाही. लोकांना प्राप्त झालेल्या वस्तूंची आठवण नाही होत कारण त्या माझ्या नाहीत. जे मला मिळालेलं आहे, जे मला प्राप्त झालेलं आहे, ज्याच्याविषयी माझ्या अंतःकरणामध्ये ममत्व निर्माण झालेलं आहे, तेच आम्हाला सतत सतत आठवत असते, त्याचंच आम्हाला सतत सतत स्मरण राहत असते, बरं का. आणि जे आम्हाला सतत सतत आठवतंय ना, ज्याची आम्ही सतत सतत आठवण करतोय ना, मरणाच्या वेळी सुद्धा आम्हाला तेच आठवत असतंय. दुसरं कसं आठवेल माऊली, नाही का? वर्षभर जो अभ्यास केला असेल तोच परीक्षेच्या वेळेला आठवेल ना, दुसरं कसं आठवेल?
नाही का? तसं आम्ही आयुष्यामध्ये जे जे आमचं आपलंस केलं ना, ज्याच्याविषयी ममत्व निर्माण झालं, आसक्ती निर्माण झाली ना, तेच आमच्या परीक्षेच्या वेळी म्हणजे मृत्यूच्या वेळी आठवतंय, मरणाच्या वेळी आठवतंय. आणि जे आम्हाला मरणाच्या वेळी आठवतंय, मरणोत्तर आम्ही त्यालाच प्राप्त होत असतो. मरणी जयाचे आठवे, काय म्हणतात माऊली या ठिकाणी? मरणी जयाचे आठवे तो तेची गती ते पावे. जर मरणाच्या वेळी आम्हाला जे आठवतंय तेच जर आम्हाला मरणोत्तर प्राप्त होत असेल तर आम्ही अखंड भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, बरं का? म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. भगवंत म्हणतात तुम्ही सतत सतत माझं नामस्मरण करा, मला आठवा, कारण शेवटची वेळ आपल्याला कोणालाही माहिती नाही. जर सतत सतत आमच्याकडून भगवंताचं नामस्मरण घडत असेल, नामस्मरण होत असेल ना, तर आमच्या जीवनातली कोणतीही कोणतीही शेवटची वेळ असू द्यात, त्यावेळेला आमच्याकडून भगवंताचं स्मरण होईल, नामस्मरण होईल, बरं का? श्लोकावर अर्थ पूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या शिरोळगाव, शिरोळे गाव ना, शिरोळे गाव, प्रेम आहे तुमचं, खूप आशीर्वाद आहेत तुमचे. जवळजवळ चौथं पाचवं प्रवचन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे या शिरोळे गावामध्ये, बरं का? आणि या शिरोळे गावातील हे मानकर परिवार, मानकर परिवाराच्या मातोश्री कैलासवासी lilavati_bhagwan_mankar आईसाहेबांना आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आईसाहेबांच्या पश्चात आईसाहेबांची मुलं असतील, अर्थात दीपक दादा, नरेश दादा, अरुण दादा, त्याचप्रमाणे संपूर्ण हा मानकर परिवार, आईसाहेबांच्या मुली असतील, मुलं असतील, पुतणे असतील, दीर असतील, नातवंड आहेत या ठिकाणी, सुना आहेत, पुतण्या असतील, नाती असतील, याप्रमाणे हा संपूर्ण मानकर परिवार, मानकर परिवाराचे आप्तेष्ट ग्रामस्थ मंडळी. खर तर या मानकर परिवाराचं पितृछत्र अर्थात आपले आजोबा बावीस दहा एकोणीसशे एक्क्याण्णव साली निघून गेले, पितृछत्र हरपलं.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्या ठिकाणी बाबांचं देहांत झालं. बाबांनी तुमचा आमचा निरोप घेतला आणि त्यानंतर आपल्या मुलाबालांना सांभाळण्याची जबाबदारी, आपल्या मुलाबालांवर संस्कार करण्याची जबाबदारी, आपल्या मुलाबालांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आईसाहेबांवर आली. आईसाहेबांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं, अतिशय चांगल्या प्रकारे भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताचं नामस्मरण केलं. जेवढं चांगलं जगता येईल तेवढं चांगल्या जगल्यात आईसाहेब, जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगल्या वागल्यात. अर्थात भुकेल्याची भूक जाणली आईसाहेबांनी, तहानल्याची तहान जाणली. आणि या ठिकाणी या मानकर परिवारामध्ये कार्य करत असताना वयाच्या ऐंशीव्या वर्षी आईसाहेबांचा बोलता चालता मृत्यू झाला. बरं का, बोलता चालता तुमचा आमचा निरोप घेतला आईसाहेबांनी. खर तर आपला जन्म झालेला आहे आणि जन्माच्या वेळीच मृत्यूची तारीख ठरलेली आहे. जन्माच्या वेळीच मृत्यूची तारीख ठरलेली आहे, फक्त ती तारीख आपल्याला माहिती नाही. बरं का? आणि मला तरी वाटतंय माहिती नाही तेच बरं आहे. काय माहिती नाही तेच बरं आहे ना. नुसता रास पाहून जर माणसाची, नावरास पाहून जर माणसाची माणूस टेन्शन घेत असेल, बरं का माऊली, ज्या दिवशी काहीतरी लिहिलं असेल ना त्याच्या राशीमध्ये, अमुक अमुक राशीच्या माणसांना आज धोका आहे, घराच्या बाहेर सांभाळून पडा, घराच्या बाहेर जा पण सांभाळून जा, काही व्हायचं नाही व्हायचं ते लांबच राहिलं, पण त्याच्या आधीच त्याच्या आतमध्ये त्या विचारांचा मृत्यू झालेला असतो, आधीच त्याच्या अंगाला थरकाप झालेला असतो, आधीच त्या ठिकाणी कार्य करत असताना त्याला असं वाटतंय घराच्या बाहेर पडू की नको पडू. मला सांगा, जर मृत्यूची तारीख माहिती असती तर? असं म्हणतात, निर्जीवाला जाळते त्याला चिता म्हणतात. बरं का, निर्जीवाला जाळते त्याला चिता म्हणतात आणि सजीवाला जाळते तिला चिंता म्हणतात. चिंता म्हणतात. ती चिंता करून करूनच कदाचित तो दिवस बघितला पण नसता, आधीच तो निघून गेला असता, जर मृत्यूची तारीख माहिती असती तर. बरं का? असो, फक्त एवढं प्रत्येकाने स्मरणात ठेवायचं आहे की एक दिवस मला जायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा एक दिवस शेवट आहे. सगळ्या गोष्टीचा म्हणजे देहाच्या बरोबर आयुष्याचं केलेलं नियोजन, बरं का? काय आई साहेबांच्या मनामध्ये यावं आणि आई साहेबांनी मार्केटमध्ये जावं, बाजारात जावं, बरं का, जी काय आई साहेबांना पेन्शन मिळत असेल ते पेन्शन काढावी, घ्यावी, महिनाभराच्या गोळ्या घ्याव्यात, नाही का बाबा दादा, महिनाभराच्या गोळ्या घ्याव्यात आणि मग आपल्या घरी यावं. परिवारामध्ये राहत असताना, कार्य करत असताना कुठेतरी अस्वस्थ वाटायला लागलं आणि हृदय विकाराच्या तीव्र झटक्याने आईसाहेबांचा देहांत झाला. सांगायचं एवढंच आहे की फक्त देहाचाच अंत नाही झाला, तर देहाच्या बरोबर आयुष्याचं केलेलं नियोजन, आयुष्याची चाललेली धावपळ, सगळी जी काही धावपळ असते ना ती स्थिर झाली त्या ठिकाणी, बरं का. त्या ठिकाणी देह शांत पडलेला असतो, शरीर शांत पडलेलं असतंय. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या आशा अपेक्षा सुद्धा निवांत पडलेल्या असतात. तो माणूस त्या ठिकाणी निवांत झालेला असतोय. देहाच्या बरोबर सगळंच त्या ठिकाणी निवांत होत असतंय, बरं का. मग शेवट जर प्रत्येकाला आहे, जाणं जर प्रत्येकाला आहे, तर जाण्याच्या आधी आम्ही काहीतरी करायचं आहे. आमच्या रोजच्या प्रवासाला काहीतरी हेतू असतो की नाही, उद्देश असतो की नाही. तुम्ही तुमचं घर तेव्हाच सोडता जेव्हा तुमच्या मनामध्ये काहीतरी साध्य करायचं असतंय, काहीतरी काम करायचं असतंय, तेव्हाच तुम्ही घर सोडत असता. तुम्ही तुमचं शिरोळे गाव तेव्हाच सोडत असता आणि परगावी जात असता, बाजारला जात असता, तालुक्याच्या ठिकाणी जात असता, जिल्ह्याच्या ठिकाणी जात असता, जेव्हा तुम्हाला काहीतरी काम असतंय, काहीतरी साध्य करायचं असतंय. तसं आम्हाला सुद्धा या नरदेहामध्ये भगवंताने पाठवलेला आहे. हा मनुष्य देह जर भगवंताने आम्हाला दिलेला आहे, या ठिकाणी या जगामध्ये जर आम्ही जन्माला आलेलो आहोत तर काहीतरी साध्य करण्यासाठीच भगवंताने आम्हाला हा नरदेह दिला असेल ना, का असाच दिलाय? जसा इतर प्राण्या पक्ष्यांचा आहे तसाच. बघा ना जरा, कधीतरी निवांत बसा आणि आपल्या शरीराकडे बघा आणि प्राण्या पक्ष्यांच्या शरीराकडे बघा, काही फरक वाटतो का बरं? प्राण्यांच्यात आणि आपल्यात काही फरक वाटतो का? आपण उभ्या कण्याचे आहेत, विशेष बुद्धी आहे, जगण्याचं स्वतंत्र आहे, बरं का. सगळी इंद्रिय वगैरे बघा कशी आहेत माणसाची, सगळी इंद्रिय बघा कशी आहेत माणसाची, बरं का. चार वाचा नरदेहाला दिल्या, परा पश्यंती मध्यमा वैखरी. चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीमध्ये त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी कमवत नाहीत. कुत्र्याच्या पुढे एखादी नोट टाका तुम्ही पैशाची, त्याला अर्धी भाकरी देण्यापेक्षा थोडीशी चिल्लर टाका ना एखाद्या ताटामध्ये आणि ठेवा त्याच्या पुढे. कोंबड्यांच्या पुढे जर टाकलं तर त्याला त्याची किंमत नाही आहे. पण तसं जर पाहायला गेलं तर त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा, त्यांच्या जीवनासाठी सुद्धा त्याचं महत्व विशेष आहे, त्याचं महत्व विशेष आहे. मालक कुठेतरी चार पैसे खर्च करतोय तेव्हा त्या कुत्र्याचं खाणं येतंय, तेव्हा त्या कुत्र्याची औषधं येतात. मालक कुठेतरी चार पैसे खर्च करतोय तेव्हा त्या कोंबड्यांचं खाद्य येतंय. कमवणारा फक्त मालक आहे, माणूस आहे. कमवतोय कोण? माणूस. फरक बघा काय आहे, सगळ्या प्राण्या पक्ष्यांची वेळेवर पोट भरतय सगळ्या प्राण्या पक्ष्यांचं, बरं का. दुर्दैव एवढंच आहे, जो कमवता होतो, जाणता होतो, धावपळ करता होतो, तेव्हापासून त्याची धावपळ चालू असते. मरतही तरी काही माणसांची पोट भरत नाही. किती आहे? तीचभर नाही का? मरतही तरी भरत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही स्मरण ठेवलं पाहिजे की आम्हाला या ठिकाणी भगवंताने कशासाठी जन्माला घातलंय, काय कारण, काय निमित्त काय आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी आपली भूक भागवतायत, आपली तहान भागवतायत. सुधा, आलस्य, निद्रा, मैथुन, तृषा या सगळे भाग त्या ठिकाणी आहेत. आम्हाला सुद्धा आहेत, आम्ही सुद्धा उत्पत्ती करतोय, प्राणी पक्षी सुद्धा उत्पत्ती करतात. पण एवढंच करून आम्हाला या जगाचा निरोप घ्यायचा नाही ना. आम्हाला भक्ती करायची आहे, आम्हाला परमार्थ करायचा आहे, आम्हाला देवपूजा करायची आहे, आम्हाला देवाचं नामस्मरण करायचं आहे. कशासाठी? त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून मुक्त होण्याचा मार्ग असेल तर हा नरदेह आहे, हा मनुष्य देह आहे. आम्हाला उद्धार करून घ्यायचा आहे, आम्हाला मुक्त व्हायचं आहे, मुक्त व्हायचं आहे आम्हाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. माऊली म्हणतात उपजे ते नासे आणि नासे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. थांबवायचंय, येणं जाणं थांबवायचं आहे. त्यासाठी आम्ही भक्ती केली पाहिजे, आम्ही परमार्थ केला पाहिजे, आम्ही देवकार्य केलं पाहिजे. पण इथे बसलेल्या सगळ्यांना एक मनापासून प्रश्न आहे, जरा तुमच्या मनालाच तुम्ही विचारा, आम्ही जी देवपूजा करतोय तिलाच देवपूजा म्हणतात का? आम्ही जी भक्ती करतोय, जिला भक्ती समजतोय, तीच भक्ती असू शकते का? तीच भक्ती असू शकते का?
आमच्या मनाला काय वाटतंय माहितीये का? आम्ही देवाला अगरबत्ती दाखवली की आम्ही भक्ती करतोय, परमार्थ करतोय. कुठेतरी वाचनात आलंय का तुमच्या, देव अगरबत्तीचा भुकेला? आलंय वाचनात कधीतरी तुमच्या, देव अगरबत्तीचा भुकेला? नाही ना. आम्ही देवाच्या पुढे दीप प्रज्वलन केलं, दिवा लावला, दीप प्रज्वलित केला की आम्हाला असं वाटतंय आम्ही काहीतरी परमार्थ करतोय, काहीतरी परमार्थ करतोय. आणि त्या तुपाचा दिवा जर लावत असेल तर तो अति म्हणजे त्याला असं वाटतं की माझ्यासारखा परमार्थ कोणाचाच नाही. मग सुगंधी अगरबत्ती लावणाऱ्याला वाटतंय माझ्यासारखा परमार्थ कोणाचाच नाही, आणि तुपाचा दिवा लावणाऱ्याला वाटतंय माझ्यासारखा परमार्थ, माझ्यासारखी भक्ती कोणालाच नाहीये. पण कुठे वाचनात आलंय का तुमच्या, देव तुपाच्या दिव्याचा भुकेला? वाचलंय? देव भावाचा भुकेला. कशाचा भुकेलेला आहे देव? भावाचा. देवाला अगरबत्ती दाखवलीच पाहिजे, सुगंधी अगरबत्ती लावली पाहिजे. आपल्या परिस्थितीप्रमाणे जसं असेल तशी लावा, पण ती अगरबत्ती दाखवताना देवाला प्रार्थना करा, देवा या अगरबत्तीचा सुगंध जसा सर्वत्र दरवळला जातो की नाही, तसाच सुगंध माझ्या कर्माचा सर्वत्र दरवळला पाहिजे. त्यासाठी देवा सामर्थ्य दे मला, बळ दे देवा, शक्ती दे देवा, चांगली कर्म करण्याची सद्बुद्धी दे देवा मला, चांगली कर्म करण्याची सद्बुद्धी दे. बरं का? ते दीप प्रज्वलित करत असताना, तो दिवा लावत असताना जसा तो दिवा स्वतः जळतोय आणि सर्वांना प्रकाश देतोय की नाही, सर्वांना प्रकाश देतोय की नाही, तसं आम्ही स्वतः अशी कर्म केली पाहिजे की त्या कर्माचा प्रकाश सर्वत्र दरवळला पाहिजे. साधं उदाहरण आहे, शंभर दिवे जर आम्हाला लावायचे असतील ना, प्रज्वलित करायचे असतील ना, तर शंभर माचीस नाही घेत आम्ही. शंभर माचीस घेतो का? शंभर माचीसच्या काड्या त्या ठिकाणी आम्ही पेटवत नाहीत, एकच दिवा लावतोय. ऐकताय ना? एकच दिवा प्रज्वलित करतोय, त्या एका दिव्यापासून आम्ही नव्याण्णव दिवे पेटवत असतो, लावत असतो, प्रज्वलित करत असतो. आमच्या आयुष्यामध्ये ते कार्य आम्हाला करता आलं पाहिजे. काय तुम्ही जर लोकांचे प्रज्वलित असलेले दिवे जर विझवण्यासाठी प्रयत्न करत असाल ना, तर आयुष्यभर जरी देवाच्या पुढे दिवा लावलात तरी देवाची कृपा तुमच्यावर कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. आयुष्यभर जरी देवाला अगरबत्ती ओवाळलीत ना, तुपाचा लावा नाही तर सुगंधी अगरबत्ती लावा, देवाची कृपा तुमच्यावर कधीच होणार नाही, कधीच नाही होणार.
आम्ही देवदर्शन घेण्यासाठी, आम्ही देवाची कृपा होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे देवाचं भजन करत असतो, वेगवेगळ्या प्रकारे देवाचं पूजन करत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरांमध्ये जात असतो, वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री आम्ही जात असतो, प्रवणा प्रवचनाच्या द्वारे, कीर्तनाच्या द्वारे, भजनाच्या द्वारे भगवंताचं नामस्मरण करत असतो, भगवंताचं स्तवन करत असतो. ऐकताय ना? देवाची कृपा व्हावी म्हणून किंवा देवदर्शन घडावं म्हणून हे सगळं आम्ही करत असतो. पण ऐका, हे सगळं करत असताना जर तुमच्या मनात पाप असेल, जर अंतःकरणात पाप असेल, बुद्धी जर दुर्बुद्धी असेल, बुद्धी जर नको त्या पद्धतीने कार्य करत असेल, तर हे सगळं जरी केलं, किती जरी देव देव केलं तरी देवाची कृपाही होणार नाही आणि देवाचं दर्शनही घडणार नाही. पण हे सगळं करत असताना जर आमचं मन स्वच्छ असेल, आमचं अंतःकरण पवित्र असेल आणि बुद्धी सद्बुद्धी म्हणून जर कार्य करत असेल, तर निश्चित अर्थात देव पूजा करत असताना जर कर्माची जोड असेल तर देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही आणि देवाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून देवपूजेला जोड कर्माची पाहिजे. कशाची पाहिजे? कर्माची. आपला विषय काय माहितीये का? आम्ही जिला देवपूजा समजतोय नक्की ती देवपूजाच होते का आमच्याकडून? आम्ही जिला भक्ती समजतोय नक्की भक्तीच घडते का आमच्याकडून? तुम्ही अगरबत्ती दाखवता दाखवता जर तिकडे घरातल्यांना शिव्या देऊन जर काय साले व उठा, अजून काय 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 असतंय ना, हे चांगलं झालं, हे चांगलं झालं, याच्यापेक्षा खतरनाक असतंय काय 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 काय. आता तो ते ज्यांना अगरबत्ती ओवाळतोय त्यांना सांगतोय का उठा म्हणून की, बरं का? आम्ही दिवा लावता लावता, दीप प्रज्वलित करता करता जर सुनेवर मोठे डोळे करून, जर मोठे डोळे वटारून जर तिच्याकडे पाहत असू, किंवा सासूकडे जर आम्ही मोठे डोळे करून जर पाहत असू, किंवा तिच्या मनाला अंतःकरणाला लागेल असं काहीतरी जर बोलत असू, तर सांगा ना, दीप प्रज्वलनाचं पुण्य तुम्हाला मिळेल का? मिळेल तुम्हाला? आम्ही ज्याला भक्ती म्हणतोय ना, बरं का, काही वेळेला भक्तीमध्ये सुद्धा माणसाच्या दांभिकपणा येतोय, अहंकार येतोय, अभिमान येतोय. आणि तो अहंकार अभिमान जर असेल तर कितीही जरी देवदेव केलं तरी देवात आणि आपल्यात खूप अंतर राहतो, बरं का. त्या पूजेमध्ये आणि आपल्यामध्ये खूप अंतर राहिला जातो, बरं का. एका ठिकाणी साखरपुडा विधी होती आणि त्या साखरपुडा विधी करत असताना त्या ठिकाणी अ पूजेसाठी घंटी नव्हती. घंटी, पूजेची घंटी असते ती घंटा पूजेचा.
आता म्हणतो मालकाला त्रास देण्यापेक्षा तो बिचारा गडबडीत असतो ना का दादा. माझ्या आजूबाजूला त्यांच्याच गावातले जी माणसं बसली होती त्यांना मी विचारलं, म्हटलो आपल्याला पूजेची घंटी मिळेल का? तडकन तो माणूस उठला, हाय महाराज माझ्याकडे, मी घेऊन येतो. म्हटलं खरोखर असा तरी माणूस पाहिजे नाही का. एक क्षणाचा विलंब न लावता फक्त माझ्या तोंडातून शब्द पडला काय आणि लगेच बोलतो महाराज हाय माझ्याकडे, मी घेऊन येतो. आता त्याने काय मांडवात येताना काय वाजवतच आणावी का? मी आश्चर्य करायला लागलो, म्हटलो का रे हा चणे मनेवाला कसा तो येतो? चणे मने माहिती आहे ना तुम्हाला? किंवा ते पहिले बघा तो हे घेऊन यायचं ते म्हातारीचं केस काय काय म्हणतो त्याला आपण, मावा मेवा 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 मावा नाही का माऊली, तेच ना, असे वाजवीत येतात नाही का घंटी. मला क्षणभर तसंच वाटलं काय विकायला आलाय की काय हा. त्याला दाखवायचं होतं त्या मंडपात बसलेल्या सगळ्यांना घंटी माझी आहे बरं का. आता सकाळी जरा गडबड झाली माझी, अशी गडबड झाली, शिरोळ्याला जायचं आणि मला माहिती आहे तुमच्याकडे कार्यक्रम लवकर घेतात, कारण हे नंतर विधी असतो तुमचा, पिंडाचा कार्यक्रम असतो, होम हवनाचा कार्यक्रम असतो, ते सगळं झाल्यानंतर मग तुम्ही जेवणाला सुरुवात करता बरं का. आता हे कार्यक्रम आमच्याकडे कसं केलं जातंय, अकराव्याला सगळं उरकवलं जातंय, म्हणजे सगळं प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगवेगळी असते माऊली बरं का, प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगवेगळी पद्धत असते. काल मी रत्नागिरीला साखरपुडा विधी करायला गेलो होतो, रत्नागिरीला खेड खेड तालुक्यातच आणि अगदी त्या गावाला लागूनच, खेड तालुक्याला लागूनच ते गाव आहे चिंचघर म्हणून. पद्धत वेगळी त्यांची, आपली पद्धत वेगळी, पण दोन्ही पद्धतीच्या विधी झाल्या. असो, इथे दहा गाव सोडल्यानंतर, दहा गाव म्हणजे नावाचा दहा गाव नाही बरं का, सात आठ गाव सोडल्यानंतर प्रत्येक ठिकाणी पद्धत बदलत असते. तर मला वाटलं चला लवकर इकडे कार्यक्रम सुरू करतात म्हणून आपण पण घरून लवकर निघू, आणि दुसरा ऍक्टिवा घेऊन जायचंय, जर मध्ये काही प्रॉब्लेम झाला तर अर्धा तास आपल्या हाताशी पाहिजे. मी ती एक काळजी घेत असतो प्रत्येक ठिकाणी जाताना बरं का. आतापर्यंत कधीही कुठल्याही कार्यक्रमाला उशिरा पोचलेलो नाही. त्याला कारण काय, थोडा त्रास होईल घरून लवकर निघताना. आज कितीतरी थंडी होती, कितीतरी थंडी होती, पण निघालो घरून सात वाजताच निघालो. आणि तुम्हाला सांगू का, पच्चापूरमध्ये मी आठ वाजता आहे, अर्धा तास रस्त्याच्या बाजूला राहून ऊन खाल्लाय मी. का एवढ्या लवकर कसं काय जायचं? तो अर्धा तास मी माझ्या जवळ ठेवला होता याच्यासाठी की जर गाडीचं काही झालं तर दुसरी गाडी पकडून मला तिथपर्यंत पोहोचता आलं पाहिजे असो. आणि त्यामुळे काय झालं, थोडं गडबड झाली सकाळी निघताना. आणि हे व्यासपीठ मी घरी विसरलो नाही तर व्यासपीठ सुद्धा माझ्या बरोबर असते. ग्रंथ तर असतोच असतो, पण व्यासपीठही बरोबर असतो बरं का. रस्त्याला आल्यानंतर मला ते आठवण झाली आणि म्हटलं व्यासपीठ असते प्रत्येक गावामध्ये असते, प्रत्येक घरात असते. आणि मी तर खरं खरं या खरं तर या परिवाराला अर्थात अं, मानकर परिवार धन्यवाद देऊ इच्छितो.
की खरी संपत्ती आणि खरी प्रॉपर्टी तुमच्या घरात मला पाहायला मिळाली. बरं का? नाही तर हे व्यासपीठ शोधायला का गाव फिरायला लागतंय, कोण काय बोलतंय तर कोण काय बोलतंय. बरं का? <laughs> एका गावात ते असंच असं विसरून गेलो आणि त्याला सांगितलं, म्हटलं ग्रंथ ठेवायचं व्यासपीठ. त्याने काय सांगावं बरं, त्या ग्रंथ ठेवायची घोडी घेऊन येता रे. अरे कसली घोडी काय, म्हणजे कोण काय बोलेल ते पण सांगू शकत नाही. बोलत असतील त्यांच्यामध्ये काय ते, बरं असू दे, चला ठीक आहे, हरकत नाही. महत्वाचा विषय काय, ते का बरोबर ठेवतो माऊली. एकदा असंच प्रवचन झालं सुरुवातीलाच अगदी बरं का, मी तेव्हा व्यासपीठ बरोबर घेऊन जात नव्हतो. प्रवचन झालं, प्रवचन झाल्याबरोबर आपला नमस्कार केला, आरती झाली, निघालो मी. निघाल्यानंतर माझ्या गाडीजवळ एक जण आला, महाराज महाराज महाराज. म्हटलो का रे बाबा, काय झालं काय? अगदी ओरडत आला, ते ग्रंथ ठेवायला तुम्ही घेतलं होतं ना, ते आपलं होतं बरं का, आपलं होतं, एवढा अभिमानात सांगत आला तो. तिथपासून माझं मी बरोबर ठेवतो. असो, आता विषय काय आहे की सूक्ष्मातून माणसाकडे अभिमान येतो, अहंकार येतो. सूक्ष्मातून परमार्थ करत असताना कोणाकडून कसा अभिमान येईल, कशा पद्धतीने अभिमान येईल ना, एखाद्याकडे जर गावामध्ये सगळ्यात भारी पूजा झाली ना, तर कमीत कमी तो लोकांना एवढं तरी सांगत असतो का गावात अशी पूजा झाली नाही. दोन हजार पत्रावल्या संपल्या, म्हणजे त्याला काय सांगायचं असतंय, किती माणसं जेवली? दोन हजार. पण काही ना बसायला ओलं होतं, त्यांनी बसायला पण घेतले होते, तुला काय माहिती? एकाला एक लागून अशा दोन दोन तीन तीन गेल्या, तुला काय माहिती? असो चला ठीक आहे, हरकत नाही. आपला विषय काय आहे की अभिमान येतोय, अहंकार येतोय. मग ज्याला आम्ही भक्ती समजतोय ती भक्ती आहे का? ज्याला आम्ही परमार्थ समजतोय, खरोखर आमच्याकडून परमार्थ घडतोय का? होतोय का परमार्थ? सहज माणूस बोलून जातोय, एवढ्या ओव्या पाठ आहेत, एवढे अभंग पाठ आहेत, एवढ्या वेळा मी ग्रंथ वाचलय, सहज बोलून जातोय, पण त्याला माहित नाही हा बोलणारा कोण आहे, हा सांगणारा कोण आहे. बरं का? आम्ही काय करतोय माहिती आहे का? डायरेक्ट भक्तीचा विचार करत असतो किंवा डायरेक्ट भक्ती करायला जात असतो, डायरेक्ट भक्ती करायला जात असतो, पण त्याला क्रम आहे. ऐकताय का? कोणतीही गोष्ट करायची म्हटल्यानंतर पहिले त्या गोष्टीचं ज्ञान पाहिजे, बरोबर आहे? आम्ही लहानपणापासून शाळेमध्ये जातोय, कशासाठी जातोय बरं? टाइमपास म्हणून का? टाइमपास म्हणून. आणि जी टाइमपास म्हणून जातात ना त्यांना नंतर टाइमपासच करावा लागतो. जी कर्तव्याची जाणीव ठेवून अभ्यास करतात, ज्यांना सुरुवातीपासूनच कळते मला का शाळेत जायचंय, काय हेतू उद्देश काय, काय साध्य काय करायचं आहे, ते त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी होत असतात. ते अभ्यास करून उत्तीर्ण होत असतात. पुढे पुढे त्यांच्या जीवनाची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे होत असते. महत्वाचा विषय काय आहे? प्रत्येक गोष्ट, कुठलीही गोष्ट करायची म्हटल्यानंतर त्यासाठी ज्ञान पाहिजे. ज्ञान जर नसेल तर घरामध्ये एखादं उपकरण आणलेलं आहे आणि ते वापरण्याचं ज्ञान नाही, कसं यूज करायचं, कसं वापरायचं माहित नाही, बरं का. मग आम्ही काय करतोय माहितीये का, त्याच उपकरणाबरोबर एक पुस्तिका असते, मॅन्युअल गाईड असते, बरोबर का. ती पुस्तिका आम्ही काढतो, तिचा अभ्यास करतो, काय करायचं, कशा पद्धतीने कशा पद्धतीने हाताळायचं ते सगळं दिलेलं असतंय आणि त्या पद्धतीने हाताळतोय. तिथे वाचून हाताळलेलं यशस्वी होत आहे. ज्ञान पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, त्यासाठी मार्गदर्शक पाहिजे. संसार करायचं म्हटल्यानंतर काय सगळ्यांचेच काम आहेत का माऊली? संसारामध्ये सगळेच यशस्वी होतात का? सगळेच यशस्वी होतात? संसारामध्ये सुद्धा सगळेच यशस्वी होत नाहीत. ज्यांना चांगला मार्गदर्शक मिळाला, मार्गदर्शन मिळालं, ज्ञान प्राप्त झालं, तेच यशस्वी होत असतात. आम्हाला एखादा व्यवसाय करायचा, व्यापार करायचा आहे, एखादा धंदा करायचा आहे, त्याचंही ज्ञान पाहिजे ना, त्याचंही ज्ञान पाहिजे की नाही? म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असेल तर आमच्याकडून ते कार्य घडतंय. शेजारणीने वॉशिंग मशीन आणली, ती पण ऑटोमॅटिक, म्हणून ही पण तिच्या नवऱ्याच्या मागे लागली, परत परत सांगायला लागली, काही करा.